नमस्कार शेतकरी मित्र, आजचा विषय आहे महाराष्ट्रात मराठवाड्यामध्ये बैलांचा सण बैलपोळा आणि खूप मजेत असतो, त्याविषयीचा आजचा व्हिडिओ आहे. तर आता बैलांची पूजा करायला चालू झालेली आहे, सुरुवात आहे. बघा, त्यांना ते तळलेली कोंडबळी ही ते शिंगात घालीत आहेत. अशी पूजा आज बैलांचा सण आहे. अशा पद्धतीनं बैलाच्या पूजेची सुरुवात असते. चाड, फास, उदबत्ती, अगरबत्ती, नारळ
हा, वर फोटो दिसायला पाहिजे का नको?
आणि हे रानातच शेतातच पूजा असल्यामुळं
पळा सातारा
बैलाच्या पुढं रांगोळी घालून
सारखा तिथं त्याच्यापाशी.
तर अशा पद्धतीनं ही मौज मजा असते. वर्षभर बैलाने कष्ट केलेला आज त्याचं स्वागत करून शिनवाटा त्याचा घालवीत असतो आपण आपण म्हणजे सर्व शेतकरी. आणि हा जी व्हिडिओ आहे ती धाराशिव मधील वरवंटी या गावातील हा बैलाचा सीन आहे. बघा, अशी आरती लावलेली आहे. कुळवाची फास, जू असं ते
दादा कसं काय जंप आला की
आणि चाड, पेराची चाड,
अरे गेलं बघ ती तिकडे हाय की एक तुझा की मग पहिला कमी एक तिकडे.
गळ्यात चंगाळ्या,
शुभमला दे. कस काय जिराला अर्धी जाऊ दे, जिरू दे.
हा आणि उठावून दिसत राव तुम्ही.
जास्त पिळ मारावं लागतं ते. ए बाबा
पोटाला लागत पोट लागत.
राहू दे, राहू दे.
बघा मित्रांनो, हे अशी पोळ्याची मजा असते. चाड मोरा पाठीत असतो आणि असं म्हणत म्हणत अशा प्रकारची पूजा असते.
चौर चौर चांग भले
धाराशिव उस्मानाबाद येथील पोळा बैलांची पूजा चालू आहे.
पाऊस आला घरला चला. चांग भले चौर चौर चांग भले चौर चौर चांग भले पाऊस आला घरला चला. चांग भले चौर चौर चांग भले. हर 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 महादेव. लाल साहेब की दो चार दिन, की दो चार दिन. सिद्धेश हातात द्या तांदूळ, द्या सगळ्याला. हे तांदूळ किती? दे सगळ्याच्या. ए उजव्या हाताने दे रे. येत नाही त्याला. बरं असू द्या. लावा.
कुठं आहे ते?
तिथं गाडी आहे म्हणून तिकडे चाललंय.
लाव की का नो मग राष्ट्री का
कोण लाव लाव की.
अक्षता दे मला.
हे टाकायला दिसत असतं.
टाका की आवाज वाढवा की. नाही एवढा आवाज.
यमुना गोदावरी नर्मदा कावेरी
उभा राहा की बायला कशी दादा फोटो निघते ना तुझा. इथं उभा राहा, इकडे तोंड कर आमच्याकडे, आमच्याकडे तोंड कर, आमच्याकडे तोंड कर. इकडे घ्या, इकडे
हा, त्याचं अक्षर टाकलेलं दिसलं पाहिजे.
हा ठेव अक्षता टाक, अक्षता टाक, धमका आड्याला हाताने टाक.
जरा मोरी हो. पूर्ण पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
हं
गोत्रे भिन्न परस्पराहुनी तशी की भिन्न असं बी घ्यावं लागतं रे.
घ्या की, येऊ द्या, घ्या इकडे बी खाली. अहो असं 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 घ्या. हां घ्या, हां घ्या आता, हां घ्या.
आजन्म ज्यांच्यामुळे ते ईश कृपे घडून सदनी मांगल्य वैवाहिक दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
मंगल सावधान.
ए इकडे.
तिथं उभा राहा रे, मध्ये उभा राहा गणू, मध्ये उभा राहा, बायला पशी उभा राहा, मध्ये उभा राहा तिथे बायला पशी. इकडे उभा राहा रे, तोंड करून आमच्याकडे, बायलाच्या मध्ये उभा राहा.
हम्म. ठीक आहे ना, ते बरोबर आहे.
हा उभा राहा दादा त्याच्यापाशी. हा हा उभा राहा. इकडे बघ आमच्याकडे. हा
आता जमलं बघ त्याच्यापाशी.
ए त्याच्यापाशी अक्षता द्या, अक्षता
बारक्या बारक्याला अलकड उभा.
ह्याला इथे गणपती उभा कर, गणपती उभा कर के त्याला, कर गणपती उभा. हा
अण्णा बराबर करायला लागल्यात.
हा
यार.
राहू दे मोबाईल जरा तुमच्यापाशी.
वधूवरा न करता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबला न करणे कुर्यात सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल शुभमंगल.
वाजवा
हलकी कोण टाकली हलकी
वाजवा
वाजवा की दरवाजा
चालू गुरु जरा लवकर वाजव. हा वाजव इथं वाजव. दे गणूकड, गणूकड दे.
डबल लाव डबल.
हा दे गणूकड.
फोटो काढायचा आहे का?
वाजव
दम का
नाही वाजव डबल.
दम का तुम्हाला पूजा करायला लावतो, थांब जरा,
काय तू असं करायला.
थांब जरा, तुम्हाला पूजा करायला लावतो, थांब थांब. वाजव, हा वाजव करा.